मंडळी, नऊ ऑक्टोबरला रात्री पाकिस्तानने अफगाणिस्तानमधील काबूल आणि पक्तिका या प्रांतांवर हवाई हल्ले केल्यानं दोन्ही देशांमधील संबंध ताणले गेले होते. पाकिस्तानने केलेल्या हवाई हल्ल्यात काबूल आणि पक्तिका येथील एक संपूर्ण नागरी बाजारपेठ आणि पस्तीस निवासी घरं उद्ध्वस्त झालेली होती. यानंतर काबूल आणि पक्तिका इथं झालेल्या हल्ल्यांचे परिणाम आता भोगावे लागतील, असा इशारा अफगाणिस्तानकडून पाकिस्तानला देण्यात आला होता. यानंतर आता काल रात्री अफगाणिस्तानकडून पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला केला गेलाय. एकूणच दोन दिवसांपूर्वी पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर केलेल्या हवाई हल्ल्याला अफगाणिस्तानच्या सैन्यानं जोरदार प्रत्युत्तर दिलंय. ड्युरंड लाईनवर खुर्रम जिल्ह्यातील गावी परिसरात पाकिस्तान आणि अफगाण सीमा दलांमध्ये हा जोरदार संघर्ष झालेला पाहायला मिळालाय. या चकमकीत पाकिस्तानचे अठ्ठावन्न सैनिक ठार झाले असून अफगाण सैन्यानं सीमेवरील पंचवीस पाकिस्तानी चौक्यांवर कब्जा केल्याचा दावा केलाय. दरम्यान या वाढत्या तणावामुळे पाकिस्तानने खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान प्रांतात अफगाणिस्तानला लागून असलेली सीमा बंद करण्यात आली आहे. म्हणूनच नेमकं काय घडतंय पाकिस्तान आणि अफगाणिस्तान बाउंड्रीवर, अफगाणिस्तानने केलेल्या हल्ल्यात पाकिस्तानचं नेमकं काय काय नुकसान झालंय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर बघा मंडळी, नऊ दहा ऑक्टोबरच्या रात्री पाकिस्तानच्या सैन्यानं टीटीपी प्रमुख नूर वली मेहसूदला लक्ष्य करत अफगाणिस्तानमधील काबूल, खोस्त, जलालाबाद आणि पक्तिका इथं हल्ला केलेला होता. यालाच उत्तर देण्यासाठी अफगाणिस्तानच्या दोनशे एक खालिद बिन वालिद आर्मी कोरने लगेच कारवाई केली. तिथं एकाच वेळी जोरदार हल्ला केला. त्यांनी तोप, मोर्टार आणि ड्रोन हल्ले यांचा वापर केला. इस्लामिक एमिरेट्स ऑफ अफगाणिस्तानच्या सैन्यानं पाकिस्तानच्या अंगूर अड्डा, बाजौर, खुर्रम, दीर, चित्राल आणि बलुचिस्तानमधील बारामचा येथील चौक्यांवर गोळीबार करून त्यांचा ताबा घेतला आणि त्या उद्ध्वस्त केल्या. तसेच कुनार, नंगरहार, पक्तिका, खोस्त आणि हेलमंद इथंही दोन्ही देशांच्या सैन्यानं जोरदार चकमकी झाल्याचं तालिबान अधिकाऱ्यांनी सांगितलं. याशिवाय अफगाण सैनिकांनी पाक सैनिकांकडून हत्यार हिसकावून घेत हल्ला केल्याचंही वृत्त आहे. या सगळ्या घटनेनंतर अफगाणिस्तानच्या तालिबान सरकारचे प्रवक्ते असणारे जबीउल्ला मुजाहिद यांनी काबूलमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत पाकिस्तानवर गंभीर आरोप केले आहेत. मुजाहिद यांनी पाकिस्तानवर त्यांच्या भूमीवर I S I एसला आश्रय दिल्याचा आरोप केला. ते म्हणाले की अफगाणिस्तानला आपल्या हवाई आणि भूमी सीमांचं संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांनी पाकिस्तानला दहशतवाद्यांना आश्रय देणं थांबवून त्यांना अफगाण सरकारच्या हवाली करण्याची मागणी केली. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वामध्ये दहशतवादी केंद्र कार्यरत असल्याचा दावाही त्यांनी केलाय. याशिवाय तालिबानच्या संरक्षण मंत्रालयाने सुद्धा पाकिस्तानला स्पष्ट असा इशारा दिलाय. पाकिस्ताननं पुन्हा एकदा अफगाणिस्तानच्या प्रादेशिक अखंडतेचं उल्लंघन करण्याचा प्रयत्न केला तर अफगाणिस्तानचं सशस्त्र दल देशाच्या सीमांचं संरक्षण करण्यासाठी पूर्णपणे तयार आहे आणि ते कठोर रिप्लाय देतील. दरम्यान भारतीय गुप्तचर यंत्रणा दोन्ही देशांमधील या वाढत्या तणावावर सध्या लक्ष ठेवून आहे. म्हणजे यापूर्वी पाकिस्ताननं अफगाणिस्तानवर हल्ला केला या गोष्टीला नकार दिला होता आणि तालिबानने तेहरीके तालिबानच्या दहशतवाद्यांना आश्रय देऊ नये आणि त्याचा परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिलेला होता. अमेरिकेचे माजी दूत जलमाय खलीलजाद यांनीही या संघर्षावर चिंता व्यक्त करत लष्करी हल्ले हा तोडगा नाही, दोन्ही देशांनी कूटनीतीचा वापर करून वाद सोडवावा असं आवाहन केलेलं होतं. पण एकूणच बघायला गेलं तर अफगाणिस्तानच्या निशाण्यावर पाकिस्तानच्या लष्करी चौक्या होत्या. पाकिस्तानच्या पंचवीस चौक्या या अफगाणिस्तानच्या ताब्यात आहेत. शिवाय पाकिस्तानच्या सात सैनिकांना अफगाणिस्ताननं ओलीसही ठेवलंय. हा पाकिस्तानच्या लष्करावरील सर्वात मोठा हल्ला असल्याचं आता बोललं जात आहे. या हल्ल्यानं संपूर्ण जगात एकच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. पाकिस्तानला या हल्ल्याचा इतका मोठा धक्का बसलाय की त्यांनी या हल्ल्यावर अजून भाष्य देखील केलेलं नाहीये. अफगाणिस्तानचे संरक्षण मंत्री मौलवी मोहम्मद याकूब मुजाहिद हे पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट म्हटले की अफगाणिस्तानची सुरक्षा समाधानकारक आहे. पाकिस्तानी लष्करातील एक विशिष्ट गट अफगाणिस्तानातील सुरक्षा व्यवस्था कमकुवत करण्याचा आणि अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. हा गट खोटा प्रचार करत आहे. सीमेवर हल्ल्यांना ते प्रोत्साहन देत आहेत. इस्लामिक अमिरात कोणत्याही हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यास तयार आहे. पुढे बोलताना संरक्षण मंत्री म्हणाले की पाकिस्तानी गटाने आणि पाकिस्तानने आपल्या भूमीवर आयसिसच्या उपस्थितीकडे दुर्लक्ष केलं आहे. मुळात म्हणजे अफगाणिस्तानला त्याच्या हवाई आणि सीमांचं संरक्षण करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि कोणताही हल्ला हा अनुत्तरित राहणार नाही. यासोबतच आमच्या हल्ल्यात अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिक मारलं गेल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पाकिस्तानच्या सैनिकांना ओलीस ठेवलेला फोटोही त्यांनी यावेळी शेअर केला आहे. बाकी सौदी अरबने पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमावर्ती भागामध्ये वाढलेला तणाव आणि संघर्षावर चिंता व्यक्त केली आहे. सौदी अरबच्या परराष्ट्र मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आलेल्या एका वक्तव्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे की सौदी अरबला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन्ही देशांमध्ये सीमावर्ती भागामध्ये वाढता तणाव आणि संघर्षाबाबत चिंता असून तो या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. या वक्तव्यामध्ये सौदी अरबने दोन्ही बाजूंना संयम बाळगण्याचं तसेच तणाव कमी करण्याचं आवाहन केलं आहे. सोबतच या वक्तव्यात असं म्हटलंय की दोन्ही देशांनी या प्रदेशात स्थैर्य राखण्यासाठी संवाद आणि धोरणात्मक माध्यमातून मार्ग काढावा. सौदी अरब आणि पाकिस्तान या दोन्ही देशांदरम्यान अलीकडेच एक समजुतीचा करार झालाय. या करारांतर्गत कोणत्याही एका देशावर हल्ला होण्याच्या परिस्थितीमध्ये हा हल्ला दोन्ही देशांवरील हल्ला मानला जाईल. दुसऱ्या बाजूला कतारनेही पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमावर्ती भागामध्ये झालेल्या संघर्षावर आणि प्रदेशाच्या सुरक्षिततेवर पडणाऱ्या प्रभावांबद्दल चिंता सध्या व्यक्त केलेली आहे. कतारच्या परराष्ट्र मंत्रालयानं दोन्ही देशांना असं आवाहन केलंय की त्यांनी हा तणाव कमी करण्यासाठी संवाद करावा आणि धोरणात्मक मार्ग निवडावा. एकूणच अफगाणिस्तान आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री सध्या भारत दौऱ्यावरती आहेत, त्यामुळे भारत या दोन्ही देशांमधील युद्धामध्ये काय भूमिका घेणार हे आता पाहावं लागेल. बाकी अफगाणिस्तानने पाकिस्तानवर केलेल्या या हल्ल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.